नमस्कार दर्शकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एस प्राईम या चॅनलवर. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक अशी खळबळजनक घटना जी पाहून तुम्हाला विश्वास बसणार नाही की माणूस इतक्या क्रूरपणे कुणाचा जीव घेऊ शकतो. ही कहाणी आहे एका सुनेनं आपल्या सासूच्या निर्घृणपणे केलेल्या हत्येची आणि त्यामागचं कारण एक रहस्य ज्यानं संपूर्ण जालना शहर हादरलं. ही घटना संपूर्ण सविस्तरपणे पाहण्याआधी लगेचच आमच्या एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सहा महिन्यापूर्वी जालना शहरात आकाश शिनगारे आणि परभणीच्या प्रतीक्षा यांचं लग्न मोठ्या थाटामाटात झालं होतं. लग्नानंतर दोघांचा संसार सुरळीत सुरू झाला. नव्या जोडप्याला आधार देण्यासाठी आकाशची आई सविता शिनगारे त्यांच्यासोबत राहायला आल्या. आकाश कामानिमित्त बाहेरगावी असायचा तेव्हा सासू सुनेत मैत्रीचं नातं असावं असं सगळ्यांना वाटायचं. पण कुणाला काय ठाऊक होतं की या सुखी संसाराच्या पडद्यामागे एक भयंकर कट रचला जातोय. काल म्हणजे दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रियदर्शनी कॉलनीत एक धक्कादायक घटना उघडकीस आली. सविता शिनगारे यांचा मृतदेह आढळला आणि तोही असा की त्यांच्या शरीरावर तब्बल एकोणीस वेळा धारदार शस्त्रानं वार करण्यात आले होते. होय मित्रांनो, एकोणीस वेळा. मानेवर, छातीवर, हातावर. जणू कुणीतरी रागाच्या भरात त्यांचा जीवच घ्यायचं ठरवलं होतं. पण हा राग कुणाचा आणि का, हा प्रश्न आता सगळ्यांना पडलाय. घटनेची माहिती मिळताच आकाश लातूरहून जालना जिल्हा ग्रामीण रुग्णालयात पोहोचला. आईचा मृतदेह पाहून तो जागीच कोसळला. माझ्या आईला का मारलं? मला मारायचं होतं, मारलं असतं तर, असं रडत रडत तो ओरडत होता. माझ्यासोबत पटत नव्हतं तर लग्न का केलं? आईसोबत वाद होते तर मला सांगायचं. त्याच्या या शब्दांनी सगळ्यांच्याच मनाला चटका लावला. पण मित्रांनो, या खुणामागचं कारण काय होतं? काही दिवसांपासून सविता शिनगारे यांना शंका आली होती की त्यांची सून प्रतीक्षा कुणाशी तरी फोनवर गुपचूप बोलते. कोण आहे तो हे समजण्याचा प्रयत्न सविताताई करत होत्या. याच गोष्टीवरून दोघींमध्ये भांडणं व्हायची आणि बुधवारी सकाळी हाच वाद इतका टोकाला गेला की प्रतीक्षाचा संताप अनावर झाला. रागाच्या भरात तिनं चाकू घेतला आणि सासूवर सपासप वार सुरू केले. सविता शिनगारे यांचा अति रक्तस्रावानं जागीच मृत्यू झाला. पण सून प्रतीक्षा इथंच थांबली नाही. घाबरलेल्या प्रतीक्षानं मृतदेह एका गोणीत टाकला आणि तो बाहेर ओढत नेण्याचा प्रयत्न केला. पण घरमालकाच्या नजरेत ही गोष्ट आली आणि प्रतीक्षा पळून गेली, ती थेट परभणीला. पण मित्रांनो, ती कितीही पळाली तरी कायदा तिच्यापर्यंत पोहोचणारच होता. घरमालकानं पोलिसांना कळवलं. जालना पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठलं, मृतदेह ताब्यात घेतला आणि तपासाला सुरुवात केली. काही तासातच परभणी पोलिसांच्या मदतीनं प्रतीक्षाला अटक झाली. आता तिच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झालाय आणि पुढील तपास जालना पोलीस करत आहेत.
पण प्रश्न उरतोच, एक सून इतक्या क्रूरपणे सासूचा जीव का घेते? त्या फोनवरील व्यक्ती कोण होती आणि या सुखी संसाराला नजर का लागली? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा खळबळजनक क्राईम स्टोरीजसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा नव्या कहाणीसह.